नमस्कार, मी Rahul Kulkarni. काल दिवसभर आपण नगरपालिका निवडणुकीच्या संदर्भातलं विश्लेषण पाहिलं. माझ्या मते भारतीय जनता पार्टी हा धुरंधर ठरलाच, काही प्रश्नच नाही त्याच्यामध्ये. नंबर 1चा पक्ष आहे, त्यांना त्याचं ड्यू क्रेडिट दिलंच पाहिजे. पक्ष विस्ताराचा प्रयत्न त्यांचा 2014 पासून इतर पक्षातली नेते मंडळी आपल्याबरोबर घेत, त्याचबरोबर समाजातले जे विविध सामाजिक घटक आहेत त्यांना आपल्याबरोबर घेत आणि असे मतदार की ज्यांना विकास आवडतो त्यांनाही योग्य तो संदेश देत, मग मेट्रो असेल, फ्लायओव्हर्स असतील, मोठे मोठे इन्फ्रा प्रोजेक्ट्स असतील, ऑल क्रेडिट टू देम की त्यांनी ती निवडणूक जिंकली. पण ह्या निवडणुकीचे दोन टेकअवेज आहेत आणि ते फार महत्वाचे असणार आहेत. म्हणजे महाराष्ट्राचं भविष्यातलं राजकारण कुठं जाईल हे ह्याच्यातनं दिसतं. काल मराठवाड्यातून मला एक फोन आला होता, त्यांनी सांगितलं की तिथे त्यांच्या मतदारसंघामध्ये काँग्रेस आणि शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना या दोघांनी एकत्रित निवडणूक लढवली आणि त्यांना नगराध्यक्षपद पण मिळालं. एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टी असा एक संघर्ष ह्या नगरपालिका निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला. ठीक आहे, अंबरनाथची नगरपालिका भाजपनं जिंकली. ठाण्यामध्ये जिथे श्रीकांत शिंदेचं वर्चस्व आहे त्या भागामध्ये सुद्धा आपल्याला दिसतंय की भाजपनं यश मिळवलं. तसंच यश कणकवली आणि मालवणमध्ये भारतीय जनता पार्टीकडनं खेचून घेतलं एकनाथ शिंदेनी. त्यामुळे टिट फॉर टॅट सुरू होतं. दोघंच लोक निवडणूक लढतायत की काय असं वाटावं अशी परिस्थिती होती. भाजपनं त्यांची पूर्ण नाकेबंदी केली नाही हे मी आधी सांगतो तुम्हाला, कारण मी जेव्हा पुढचं विश्लेषण करेल तेव्हा असं वाटेल लोकांना की ते काही अंशी एकांगी आहे. भाजप ज्या पद्धतीनं आपल्या प्रतिस्पर्ध्याची पूर्ण नाकाबंदी करतं तसं त्यांनी एकनाथ शिंदे यांची केली नाही. पण म्हणून काय एकनाथ शिंदे यांच्या यशाचं मूल्यांकन कमी होत नाही. एकनाथ शिंदे हे माझ्या मते धुरंधर क्रमांक 2 ठरलेत. इनफॅक्ट ते भाजपपेक्षाही जास्त महत्वाचं का आहे, कारण भाजपकडं तर सगळंच होतं, साम दाम दंडभेद. पण एकनाथ शिंदेनी भाजपबरोबर विरोधी करायचा आहे आणि आपल्या पक्षाला यशही मिळवून द्यायचंय, तेवढं यश त्यांनी मिळवून दाखवलं. आणि किती यश मिळवावं, जेव्हा एकसंध शिवसेना होती तेव्हा जास्तीत जास्त त्यांच्याकडे 35-36 नगराध्यक्ष निवडून आले होते. एकनाथ शिंदे गटाचा दावा आहे की त्यांच्याकडे 70 नगरसेवक निवडून आलेले आहेत. त्यांचे स्वतःचे जे काही 55 आहेत ते अधिक त्यांनी पाठिंबा दिला, ज्याचा काँग्रेस आणि शिवसेना एकत्रित लढली असा मी जे उल्लेख केला, असे ते अधिक आत्ता ज्या निवडून आलेल्यापैकी 10-12 लोक यायला तयार आहेत, ते येतीलच, कारण एकनाथ शिंदे यांच्याकडे ती दानत आहे. आणि शेवटी असं आहे की निवडणुकीच्या व्यवस्थापनामध्ये ठीक तुम्हाला अनेक गोष्टी, एकतर विनिंग कॅन्डिडेट लागतो, दुसरं, त्या पॉलिटिकल डेमोग्राफीमध्ये आपल्याला काय अनुकूल आहे ते बघायला लागतं. तिसरं आणि सगळ्यात महत्वाचं लागतं ते म्हणजे पैसा. आणि एकनाथ शिंदे यांच्या राजकारणाचा मूळ गाभा हा उदारतेवरती आहे. मी म्हणत नाही की हे चांगलं आहे म्हणून, कारण पैसे, पैशातनं सत्ता, सत्तेतनं निवडणूक आणि ती भ्रष्ट निवडणूक, हे सगळं मान्य करून सुद्धा आपल्या निवडणुकीच्या व्यवस्थापनाचं जे वास्तव आहे ते वास्तव लक्षात घेतलं तर एकनाथ शिंदे हे भाजपला तोडीस तोड आहेत. उदाहरण पुन्हा मालवण आणि सिंधुदुर्गचं, तिथलंच सिंधुदुर्गमध्ये, मालवण आणि सिंधुदुर्गमध्ये काय झालं तर त्या ठिकाणी अत्यंत चुरशीची निवडणूक झाली आणि त्या चुरशीच्या निवडणुकीमध्ये पैशाचा वारेमाप वापर झाला. तो कोणी केला तर सत्ताधारी घटक पक्षांनी केला, भाजपनं जास्त प्रमाणात केला असं शिंदे सेनेच्या आमदारांचं, निलेश राणेंचं मत होतं. आणि मग त्यांनी दोन वेळेला स्टिंग ऑपरेशन करून ते दाखवून दिलं की भाजपनं ह्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पैसे वाटले. आता हे पैसे वाटले हे वास्तव आहे. कोणी काहीही म्हणो आणि कोणी कितीही सांगो की नाही नाही आमची निवडणूक फारच पारदर्शक, सब झूट आहे. या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचा वापर झाला. त्याला तोडीस तोड एवढाच पैशाचा किंवा एवढाच निवडणूक व्यवस्थापनाचा वापर एकनाथ शिंदे यांनी केला आणि त्यातनं त्यांनी मिळवलेलं हे यश आहे. त्यामुळे धुरंधर क्रमांक 2 हे एकनाथ शिंदे. आता ह्याच्यात भविष्यातल्या राजकारणाची नांदी आहे. आपल्याला काय दिसतंय, आज महायुतीनं पूर्ण क्लीन स्वीप केलेली आहे. त्या क्लीन स्वीपमुळं भाजप, एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचं जेवढं संख्याबळ विधानसभेला होतं त्याच प्रोपोर्शनेटमध्ये त्यांचे नगराध्यक्ष निवडून आलेत. उलट एकनाथ शिंदे यांचे जास्त निवडून आलेत, भाजपचे कमी निवडून आलेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पण कमी निवडून आलेत. ते जे 70चा दावा करतात त्या कॉन्टेक्स्टमध्ये मी बोलतोय. म्हणजे याचा अर्थ असा की भविष्यातल्या विरोधी राजकारणाची पायाभरणी सुद्धा नगरपालिका निवडणुकीने केली आहे असं मानायचं काही कारण नाहीये. एकतर लाडक्या बहिणीला एकनाथ शिंदे यांच्या काळामध्ये त्यांनी ती योजना सुरू केली, त्याचं ड्यू क्रेडिट आजही लाडक्या बहिणी ह्या दाढीवाल्या बाबाला देतात. अर्थात देवेंद्र फडणवीसांची पण ती लिगसी आहे की ते त्यांनी स्वतःला देवाभाऊ म्हणून प्रोजेक्ट करायला सुरुवात केली, पण ते तेवढे यशस्वी झालेले नाहीत जेवढे एकनाथ शिंदे झालेत. आणि त्याचं कारण मुख्य त्यावेळेला ते मुख्यमंत्री होते हे आहे. दुसरं असं की 24 तास राजकारण करणं आणि प्रत्येक शब्दाचं काहीतरी कॉईन करणं, म्हणजे dedicated to common man, CM common man, हे एकनाथ शिंदे यांच्या पथ्यावरती पडते. आणि दुसरं, आलेल्या प्रत्येक माणसाचं काम करणारा नेता, आलेल्या प्रत्येक माणसाला हवं ते देणारा नेता, हवं ते याचा उपयोग एकनाथ शिंदे यांना होतोय आणि त्यामुळं महाराष्ट्राच्या विरोधी पक्षाचा जो स्पेस आहे तो स्पेस भविष्यामध्ये रिक्त झाला तर तो कोण भरून काढू शकेल, तर तो एकनाथ शिंदे काढू शकतील अशी स्थिती आहे. अर्थात महायुतीत आत्ता एकनाथ शिंदे यांचं वजन खूपच वाढलेलं असेल, कारण एकनाथ शिंदेने हे दाखवून दिलंय की भाजपचा जरी विरोध असला तरी आम्ही निवडणूक जिंकण्याचं कौशल्याच्या आधारावरती निवडणुका जिंकेल आणि जिंकून आणू शकतो. आणि पुन्हा मी तेच डिस्क्लेमर केलं की भाजपनं ह्या वेळेला इतर राजकीय पक्षांची जशी ते कोंडी करतात तशी काही एकनाथ शिंदेची केलेली नव्हती, कारण शेवटी तो मित्रपक्ष आहे. पण तरी सुद्धा संदेश जायचा तो गेला. हा झाला एक नंबरचा टेकावेज. दुसरा टेकावेज आहे ते काँग्रेस पक्षासाठी. काँग्रेस पक्षानं, ठीक आहे, चंद्रपूरमधली जर नगरपालिकांची संख्या वगळली तर काँग्रेस पक्षाला पण फार काही भव्य दिव्य यश मिळालेलं नाही. पण महाविकास आघाडीमध्ये तुलनेनं काँग्रेस पक्षाचा परफॉर्मन्स बेटर राहिला. त्याचं कारण आहे त्यांच्याकडे असलेला मतदार. आणि ही जी शहरांची पॉलिटिकल डेमोग्राफी असते ना, त्याच्यात काय दिसतं, एक तर दलित मतदार असतात, मुस्लिम मतदार असतात, विस्थापित असतात आणि असे लोक की जे ज्यांच्या रोजच्या खाण्याची भ्रांत आहे, अशा मंडळींचं मतदान हे साधारणपणे जे एस्टॅब्लिशमेंट असते त्याच्या विरोधात जातं. आणि म्हणून बघा, 10 मंत्र्यांचा त्यांचा परफॉर्मन्स का वाईट राहिलाय? एक तर त्यांनी उत्तम काम केलं नसावं किंवा त्यांच्या विरोधातले अँटी इन्कम्बन्सी रिफ्लेक्टिव्हली म्हणून बाहेर आली आणि त्या रिफ्लेक्टिव्ह आलेल्या अँटी इन्कम्बन्सीमुळं 10 मंत्र्यांच्या नातलगांचा, त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांचा पराभव झाला. हाच संदेश आहे काँग्रेससाठी. जर काँग्रेस आणि इतर राजकीय विरोधी पक्षांनी ही निवडणूक सोडून दिली नसती तर कदाचित ह्याच्यापेक्षा त्यांच्याकडे आणखी चांगले एफर्ट्स, चांगले त्यांच्यासाठी निकाल आले असते. निवडणुका जिंकण्यासाठी केवळ पैसे लागतात त्याच्यावर माझा अजिबात विश्वास नाही. जनमानसांना आपल्या बाजूला करण्याचं कौशल्य, इनफॅक्ट या महाराष्ट्रानं असं पण बघितलंय की लोक पैसे पण देतात आणि निवडून पण देतात. तेवढी विश्वासार्हता तुम्हाला कमवावी लागेल. विद्यमान काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षाकडे ती निश्चित आहे. ते बरं फार मोठं असं व्यक्तिमत्व नसेल जेवढी काँग्रेसची लिडरशिप आपण बघितली. ह्या दोन टेकावेचा विचार करून भविष्यामध्ये विरोधी पक्षाची स्पेस कोण भरू शकतं हे मला तुम्हाला लक्षात आणून द्यायचं होतं, जे मी आत्ता तुम्हाला दिलंय. आणखी बरेच विश्लेषण ह्या नगरपालिका निवडणुकीचं होणं बाकी आहे, ते आपण करू, पण महत्वाचं काय ते तुम्हाला सांगितलं. थांबूया बघते.